नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत इयत्ता बारावीसाठी बोर्डाचे वेळापत्रक हे नुकतेच जाहीर झाले. त्यानंतर इयत्ता बारावीचे प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षेचे वेळापत्रक मात्र अजूनपर्यंत डिक्लेअर झाले नव्हते. तर तेच वेळापत्रक महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने आज त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती डिक्लेअर केलेलं आहे. इयत्ता बारावीची बोर्डाची प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा म्हणजेच प्रॅक्टिकल आणि ओरल एक्झाम ही नेमकी कधी असणार आहे, कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, याबाबतच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. तुम्हाला स्क्रीनवरती जी पीडीएफ दिसते ही पीडीएफ ही एक पब्लिक नोटीस आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या अंतर यांच्या मार्फत ही नोटीस जारी करण्यात आलेली आहे. ही नोटीस ही इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा दोन हजार चोवीस याबद्दल सविस्तर माहिती ह्या पीडीएफ मध्ये तुम्हाला दिलेली आहे की तुमची तोंडी परीक्षा आणि प्रॅक्टिकल परीक्षा नेमकी किती तारखेपासून सुरू होणार आहे. तर ह्या पीडीएफ मध्ये तुम्ही पाहू शकता, थोडंसं खाली गेल्यानंतर या ठिकाणी विषय बघू शकता, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस प्रात्यक्षिक परीक्षांच्या आयोजनाबाबत, म्हणजेच इयत्ता बारावीची जी प्रॅक्टिकल एक्झाम आहे त्याच्याबाबत ही पीडीएफ आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉइंट मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून कळवण्यात येते की फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र प्रात्यक्षिक परीक्षा इयत्ता बारावी खालील नमूद केलेल्या कालावधीत आयोजित करण्यात याव्यात. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता बारावी प्रात्यक्षिक श्रेणी व तोंडी परीक्षा याचा परीक्षा कालावधी जो आहे तो असणार आहे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. म्हणजेच तुमची प्रॅक्टिकल परीक्षा ही बोर्डाकडून दोन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मध्ये घेतली जाणार आहे. तर ही एक अत्यंत महत्वाची अशी नोटीस आहे. या ठिकाणी बोर्डाने प्रॅक्टिकल एक्झाम आणि ओरल एक्झामच्या तारखा फिक्स केलेल्या आहेत आणि त्या ऑफिशियली जाहीर केलेल्या आहेत. तुमची इयत्ता बारावीची प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा ही दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे आणि त्या त्यानंतरच ही व्यावसायिक अभ्यासक्रमाशी निगडीत जे प्रॅक्टिकल असणार आहे तुमचं प्रात्यक्षिक परीक्षा, माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांची परीक्षा ही सुद्धा तुमची दोन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ह्या कालावधीमध्ये होणार आहे. तर हीच ती महत्वाची अशी नोटीस होती बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. या पीडीएफ ची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. Thank you so much.